तर मित्रांनो, आम्ही पण शेवाळ्या, भज्या सगळं काही करतोय. हे पहा, हे बटाटे कापलेले, हे भज्यांचं पीठ, शेवाळ्या. आता तेल तापतंय, भज्या वगैरे होतील, मग त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवीन. हे पहा मित्रांनो, माझी मुलगी झाडझूड करते, परत भांडे आणले तिने बाहेर. आता आम्हाला जेवायला बसायचे, तर भज्या तयार होत आहे. हे भज्या तयार होते. मित्रांनो, हे जास्तच गरम झालं हे तेल. आता भज्या तयार होतील, तर तुम्ही पाहत राहा. ही साखर. हे पण मित्रांनो, माझी मिसेस आहे ना, भज्या तयार करते आता. हे भज्या तयार होत आहे. हे पहा, हे भज्या तयार होत आहे. पण हे पहा मित्रांनो, आमच्या घरी मांजर पण आहे. चला इकडे पाय रे. हा, ही भजिया तयार झाली आहे आता. काय? हे दुसरं पिल्ल आलं आहे मांजरीचं. हे पहा, हे दोघी पिल्ले. या शेवाळ्या, भज्या सगळं झाल्यावर मित्रांनो, आम्ही जेवायला बसतोय आता एक 5 मिनिटात. मित्रांनो, माझी मुलगी शेवाळ्या स्वयंपाक पूर्ण वाढते ताटामध्ये. हा पहा, आदित्य मुलगा आहे माझा. हे जेवण करायला बसतोय आम्ही आता. इकडे पाय, हे पाय, हे अगदी व्यवस्थितपणे वाढ. तिथे भजे टाक, टाक भजी. हा, मग. हे पहा मित्रांनो, मला गरम गरम भजी, शेवाळ्या दीदीने दिल्या. हे पा, आदित्यला पण वाढते ती भज्या, शेवाळ्या, ते दूध टाकते आता. घे रे. हे आदित्यला, हा ताट माझा, हा आदित्यचा. या मित्रांनो जेवायला. पुढचा व्हिडिओ नंतर टाकीन मी. Okay, bye.